असंख्य प्रवाशांनी भरलेल्या बोटीला लागली आग, प्रवाशांनी मारल्या समुद्रात उड्या. समुद्रात प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या बोटीला अचानक आग लागल्याने प्रवाशांमध्ये घबराहट पसरली. यातील काही लोकांनी जीव वाचविण्यासाठी समुद्रात उड्या मारल्या. बोटीत पाचशे साठ पेक्षा जास्त प्रवासी होते. त्यापैकी पाचशे साठ प्रवाशांना वाचविण्यात सुरक्षा रक्षकांना यश आले आहे. पण दुर्दैवाने तीन प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. घटना इंडोनेशियामधील उत्तर सुलावेसी प्रांतात घडली आहे. केएम बार्सिलोना पाच या प्रवाशी बोटीला आग लागली होती. ही बोट मनाडो शहराच्या दिशेने जात होती. दरम्यान मलोग्युने बंदरावरून काही अंतर पुढे गेल्यानंतर अचानक मोठा स्फोट झाला आणि संपूर्ण बोटीत धूर पसरला. त्यामुळे बोटीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. काही लोकांनी तर जीव वाचविण्यासाठी अक्षरशः समुद्रात उड्या मारल्या. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जीव वाचविण्यासाठी लोकांनी सुरू केलेली धडपड पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. नौदलाचे प्रमुख फर्स्ट ॲडमिरल फ्रँकी पसुना सिहोबिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार या बोटीमध्ये पाचशे साठहून अधिक प्रवासी होते. आग लागल्यामुळे प्रवासी प्रचंड घाबरले होते. पण लक्षवेधी बाब म्हणजे सुरक्षा रक्षकांनी धाडसी बचाव मोहीम राबवून पाचशे साठ प्रवाशांचे प्राण वाचवले. तसेच दुर्दैवाने तीन जणांचा मृत्यू देखील झाला. या दुर्घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये बोटीला लागलेली प्रचंड आग पाहायला मिळते. तसेच लाईफ जॅकेट घालून पाण्यात तरंगणारे प्रवासीही दिसत आहेत. संकटाच्या क्षणी शौर्य, तत्परता आणि मानवता दाखवणाऱ्या बचाव पथकांचे जगभरातून कौतुक होत आहे. पण दुसरीकडे समुद्री वाहतुकीतील सुरक्षेच्या प्रश्नांवरही चर्चा होऊ लागली आहे. Bureau report, Indonesia.